झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली ईश्वरी जी आहे ती आपल्या अर्णवला कपाटामधून एक ड्रेस काढून देते आणि बोलते की अर्णव सर, हा ड्रेस घाला, हे कॉम्बिनेशन जे आहे ना ते खूप मस्त वाटतंय बरं का. तेव्हा अर्णव बोलतो की नाही मिस इंदोर, अगं हे कॉम्बिनेशन नाही चांगलं वाटत, मी सात्विक फॅशनचा CEO आहे आणि त्यामुळे मला ड्रेस जे आहे ते टॉपमध्येच घालावे लागतात, असं अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की सॉरी बरं का सर, मला हे लक्षातच नाही आलं, अहो तुमचा वेळ वाचावा म्हणून मी हे सर्व केलं, असं पण ईश्वरी ही अर्णवला बोलते. बरं जाऊ द्या सर, इथून पुढे मी नक्कीच लक्षात ठेवेल बरं का, असं ईश्वरी ही अर्णवला बोलते. त्यानंतर इकडे ईश्वरी आता पुन्हा रूममधून बाहेर निघून जाते. या अर्णवला जो ड्रेस या ईश्वरीने कपाटामधून घालण्यासाठी काढून दिलेला असतो तो अर्णव आपल्या हातामध्ये घेतो आणि बोलतो की हे तर मिस इंदोरने खूप छान काम केलं, कारण इथून पुढे आता मिस इंदोर माझी काळजी घेते, अगदी बायको असल्यासारखी वागते, त्याचा मला खूप अभिमान आहे, असं पण इकडे अर्णव बोलत असतो. परंतु मला एक म्हणायचं, हा शर्ट जो आहे तो जर मी घातला तर चांगला दिसेल का, असा प्रश्न अर्णवला पडलेला असतो. आणि तेवढ्यामध्ये इकडे असं बघायला मिळतं की आत्या, नम्रता आणि आपली ही सुप्रिया ह्या घरामध्ये असतात. इकडे जेव्हा ह्या दिवाळीच्या पार्टीला आपली ही जेव्हा नम्रता आलेली असते तेव्हा नम्रता आता घडलेला सर्व प्रकार आपल्या ह्या आईला सांगत असते. तर आई बोलते की बाळा, तू इतके दिवस का लपून ठेवलं माझ्यापासून हे? तेव्हा इकडे आत्या बोलतात की हो ना, आपल्या इशूची मला खूप काळजी वाटते, तू लगेच फोन लाव बरं आत्ताच्या आत्ता सुप्रिया तिला, असं म्हणत इकडे सुप्रिया लगेच ईश्वरीला कॉल लावते. इकडे नम्रता आणि आत्यासमोर बसलेले असतात. इकडे आपली इशू जी आहे ती किचनमध्ये असते आणि तेवढ्यामध्ये इकडे आईचा फोन आलेला बघून इशू खूपच खुश होते आणि बोलते की आई बोल ना. तेव्हा सुप्रिया बोलते की काय इशू, अगं काल पार्टीमध्ये एवढं काही घडलं आणि तू आम्हाला एका शब्दाने सुद्धा काही सांगितलं नाही, असं पण ही सुप्रिया आपल्या इशूला बोलते. तेवढ्यामध्ये अर्णव तिथे या आपल्या ईश्वरीने जो काही ड्रेस घालण्यासाठी दिलेला असतो तो घालून पाठीमागे येऊन उभा राहिलेला असतो. इकडे सुप्रिया ही बोलते की अगं इशू, एवढं झालं आणि तू आम्हाला काही सांगितलं नाही, टेन्शन तर येणारच ना. इशू असं नाही करायचं बाळा, प्रत्येक गोष्ट घडली की मला फोन करून सांगत जा, मला तुझी खूप काळजी वाटते, असं पण इकडे आपली ही इशूची आई सुप्रिया बोलत असते. आणि हा अर्णव जो आहे तो पाठीमागून सर्व काही ऐकत असतो. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की अगं इशू, तुम्ही बरे आहेत का? अर्णवला घेऊन तू इकडे ये, दादाला तुला भेटायचं आहे, तुला बघितल्यावर दादालाही बरं वाटेल, असंही आत्यासुद्धा ईश्वरीला बोलत असते. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की मी एकदा अर्णव सरांशी बोलते आणि मग तुला कळवते. तेव्हा मात्र इकडे ही नम्रता बोलते की खरोखर बघितलं ना, बोलले ना तुम्ही आत्ता ईशूशी. तेव्हा आता इकडे सुप्रिया बोलते की जेव्हा मी अर्णव आणि ईश्वरीला बघेल तेव्हाच मला बरं वाटेल. तेवढ्यामध्ये आपला अर्णव किचनमध्ये येतो आणि ह्या आपल्या ईश्वरीकडे बघून बोलतो की मिस इंदोर बघ ना, मी कुठला ड्रेस घातलाय बघ एकदा, असं अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तेव्हा आता इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या ह्या अर्णवला बोलते की मला एक म्हणायचं सर, आपण कुठे जाणार आहोत का, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते. त्यानंतर इकडे अर्णव लगेच बोलतो की हो, आपण तुझ्या माहेरी जाणार आहोत. आता इकडे ईश्वरी बोलते की मला माहीत आहे सर, तुम्ही माझं आणि आईचं फोनवर जे बोलणं आहे ते ऐकलंय. आपण नक्की जाऊयात बरं का आईच्या घरी, मी हे सर्व पटापट आवरते आणि आपण आईच्या घरी जाऊयात, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते. त्यावेळेस आता इकडे ईश्वरीच्या लक्षात येतं की आपण सरांना जे काही ड्रेस घालण्यासाठी सांगितला होता तोच ड्रेस आज सर घालून आलेत. आता ईश्वरी लगेच बोलते की सर तुम्ही तोच ड्रेस घातला ना? तेव्हा आता अर्णव बोलतो की हो ईश्वरी, फायनली आज मी तुझ्या चॉईसचा ड्रेस घालणार, असं पण अर्णव या ईश्वरीला बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलतो की काही काही कॉम्बिनेशन जे असतात ना ते अगदी घातल्यावरच कळतात. अगदी तू आणि मी जसं आपण एकत्र आलो ना तसं अगदी ह्या ड्रेसचं पण तसंच आहे, असं पण हा अर्णव ईश्वरीला बोलतो. त्यानंतर इकडे अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की पटकन आटोपून ये, मी तुझी गाडीजवळ वाट बघतो. तेव्हा ईश्वरी बोलते की हो सर, येते मी आटपून. आता अर्णव आणि ईश्वरी दोघे एकमेकांवरती खूपच खुश झालेले असतात. त्यानंतर इकडे दुसरीकडे आता अंजली जी आहे ती बोलते की आपलं जे कपल आहे ना सकाळपासून खाली दिसलंच नाही, असं पण अंजली बोलत असते. मामा बोलतात की हो ना, मला पण दिसलं नाही. तेवढ्यामध्ये इकडे ही मामी बोलते की जाऊ दे, येतील ते, कशाला एवढी काळजी करायची. आता इकडे आकाश बोलतो की मी जाऊ का त्यांना बोलवायला? तर राकेश लगेच बोलतो की कालच्या ह्या सर्व प्रकरणामुळे घाबरले असतील बिचारे, असं पण हा राकेश या मामांना बोलतो. तेव्हा मामा खूप रागाने बघत असतात. अंजली लगेच बोलते की हो ना, ईश्वरी तर खूपच घाबरली होती. त्यानंतर इकडे ही मामी जी आहे ती सुद्धा इकडे या राकेशकडे बघत असते. दुसरीकडे आता राकेश जो आहे तो लगेच बोलतो की त्या अर्णवची तर चांगलीच फजिती झाली असेल आणि रूममध्ये आता अगदी चोरासारखे लपून बसलेत, असं पण हा राकेश बोलत असतो. दोघांच्या मनामध्ये चांगलीच भीती निर्माण झाली असेल असं राकेश बोलत असतो. दुसरीकडे आता अंजली जी आहे ती बोलते की मी जाते आणि त्यांना घेऊन येते. मामा बोलतात की काल जे घडलंय त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना काहीतरी वेळ द्यावा. त्यावेळेस इकडे अंजली जी आहे ती बोलते की बरं ठीक आहे. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की बहुतेक त्यांनी एकमेकांबरोबर काहीतरी टाइमपास करण्याचा विचार केला असेल. मामा बोलतात की जाऊ द्या, त्यांना त्यांचा टाइम पेंड करू द्या, आपलं काहीच म्हणणं नाही. दुसरीकडे अर्णव आणि ईश्वरी जेव्हा इकडे माहेरी येतात तेव्हा आता इकडे ही सुप्रिया दोघांची पण दृष्ट काढत असते. तेव्हा अर्णवसुद्धा खूप खुश होऊन आईकडे बघतो, आत्यासुद्धा खूप खुश होऊन बघत असतात, नम्रतासुद्धा बघत असते. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की मला एक म्हणायचं, अर्णव सर एवढ्या मोठ्या संकटातून वाचले आणि मी का बरं त्यांची दृष्ट काढली नाही? तर इकडे ईश्वरी बोलते की आई, माझ्या लक्षातच नाही आलं, नाहीतर काल रात्रीच मी अर्णव सरांची नजर उतरून टाकली असती. तेव्हा इकडे ही आपली आई बोलते की हो का, इथून पुढे आता तुला मी फोन करून सांगत जाईल की इशू तुझ्या नवऱ्याची दृष्ट काढ. तेव्हा सर्वजण खूप हसू लागतात. इकडे आत्याही बघत असतात, इकडे अर्णवही बघत असतो. त्यानंतर इकडे आई बोलतात की बरं या आतमध्ये आता. त्यानंतर इकडे ही नम्रता आता दोघांनाही आतमध्ये बोलावते. आता अर्णव आणि ईश्वरी दोघे इकडे आतमध्ये जातात. त्यानंतर इकडे आत्या बोलतात की अगदी निवांत बसा बरं का, हे आपलंच घर आहे. तेव्हा ईशू बोलते की हो का आत्या, माझं पण घर आहे. आता इकडे दोघेही अगदी छान प्रकारे तिथे समोर बसतात आणि एकमेकांकडेच बघत राहतात. ईश्वरी बोलते की सर, तुमचा तर ह्या सर्व गोष्टींवर बिलकुल विश्वास नव्हता ना, तुम्ही तर आत्ता काहीच बोलले नाही. तेव्हा इकडे आता ही ईश्वरी जी आहे ती बोलते की सर, खरोखर तुमच्यात खूप बदल झाला. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की काका आतमध्ये आहे, मी काकांना भेटून येतो, असं म्हणत तो लगेच आतमध्ये जातो. इकडे इशू जी आहे ती आपल्या अर्णवकडे बघत राहते. दुसरीकडे सुप्रिया बोलते की अर्णव कुठे गेला? तेव्हा ईश्वरी बोलते की बाबांना भेटायला गेलेत ते आतमध्ये. तेवढ्यामध्ये इकडे ही नम्रता जी आहे ती अर्णवला पाणी घेऊन जाते. इकडे ईश्वरी बघत असते, बाबांची खूप आई काळजी घेते हे बघून तिला खूप आनंद होतो. त्यानंतर ईश्वरी बोलते की आई, खरोखर तू बाबांची एवढी काळजी घेते, मला खूप आनंद होतोय, असं पण ईशू आपल्या आईला बोलते. नंतर ही आपली ईश्वरी आईला मिठी मारते आणि बोलते की आई, मला तुझ्याशी बोलायचं आहे. बाबांना आता बरं वाटतं का गं? हा असाच चहा लागतो, तू जशी देते तशी. हे तुला कधी समजलं गं आई? असं पण इकडे ही आपली ईश्वरी जेव्हा बोलत असते त्यावेळेस इकडे त्यानंतर अर्णव आणि ईश्वरी जे आहेत आता दोघे एकमेकांच्या जवळ आलेले असतात आणि दोघे खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर इकडे आता ही सुप्रिया जी आहे ती आपल्या ह्या काकांना बोलते की तुम्ही माझ्यासोबत जसे राहिले ना तसे अर्णव सर जे आहेत ते आपल्या इशूच्या पाठीमागे अगदी खंबीरपणे उभे राहतात. असं पण जेव्हा इकडे सुप्रिया आणि इकडे ईश्वरीचे बाबा बोलत असतात तेव्हा अर्णवचा फोन जो आहे तो विसरून घरात राहिलेला असतो आणि तो जेव्हा रिटर्न तो फोन आणण्यासाठी येतो तेव्हा या आपल्या अर्णवने सुद्धा या सुप्रियाचं बोलणं ऐकलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.